नमस्कार मित्रांनो, माझं नाव संपदा आणि तुम्ही पाहत आहात तुमचं आवडतं Plot Gyan. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की what is real estate आणि तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या. तुम्हाला तर माहिती असेल की रिअल इस्टेट जे आहे ते वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॉपर्टीजमध्ये डील करतं. मग आता रिअल इस्टेटच्या अंडर असे कोणकोणते प्रमुख प्रकार येतात ते आज आपण जाणून घेऊया. तर सगळ्यात आधी बघूया की हे नेमके प्रमुख प्रकार कोणते आहेत. तर याच्यामध्ये रेसिडेन्शियल, कमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि ॲग्रिकल्चरल हे प्रमुख चार प्रकार आहेत. सगळ्यात आधी बघूया तर ॲग्रिकल्चरल रिअल इस्टेट. याच्यामध्ये ओपन प्लॉट्स किंवा मग फार्म हाऊस किंवा फार्म हाऊस प्लॉट्स यांचा मुख्यतः समावेश असतो आणि ही जी प्रॉपर्टी आहे ती फ्युचर इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा मग फार्मिंगसाठी खूप महत्त्वाची असते. यानंतर येते रेसिडेन्शियल रिअल इस्टेट. तर याच्यामध्ये तुमचे फ्लॅट्स, तुमचे अपार्टमेंट्स, तुमचं विलास या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो आणि ही जी प्रॉपर्टी आहे ती मुख्यतः राहण्यासाठी म्हणजेच तुमच्या रेसिडेन्शियल यूजसाठी असते. यानंतर तिसरं येतं कमर्शियल रिअल इस्टेट. याच्यामध्ये तुमचे शॉप्स आहेत, मॉल आहेत, हॉटेल्स झाले किंवा मग ऑफिसेस आहेत, या सगळ्या गोष्टींचा समावेश होतो आणि हे मुख्यतः व्यापारासाठी म्हणजे बिझनेससाठी किंवा मग एखादा ऑफिस स्पेस भाड्याने देण्यासाठी वापरलं जातं. आणि यानंतर येतं ते म्हणजे इंडस्ट्रीयल रिअल इस्टेट. आता याच्यामध्ये कोणाचा समावेश होतो तर तुमचे कारखाने आहेत, वेअर हाऊस आहेत, त्यानंतर तुमचे production units आहेत, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लुडेड असतात. आणि शिवाय हे जे आहे मेनली तुमच्या प्रोडक्शनसाठी किंवा मग तुमच्या बिझनेसच्या ऑपरेशन्ससाठी यूज होतं. मित्रांनो, आशा करते की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, व्हिडिओला लाईक करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल.